नमस्कार. मराठा आरक्षणाचा तिढा या शीर्षकाखाली मागच्या भागामध्ये आपण मराठा आरक्षण का नाकारण्यात आलं याची कारणं पाहिलेली आहेत, काही आयोगांचा अभ्यास केला किंवा आयोगांचे काही दाखले, काही उदाहरणं पाहिली. त्याच्यामध्ये आपण घटनेमधील कलम चौदा, पंधरा, सोळा आणि तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस तसेच परिशिष्ट नऊ यांचा सुद्धा साधारण आढावा घेतलेला आहे. आणि शेवटी ज्या शुक्रे आयोगाचा आपण उल्लेख केला त्याची विश्वासार्हता किंवा तटस्थता ही तपासण्याची गरज आहे असं आपण म्हटलं होतं आणि खरंच त्याची आवश्यकता आहे असं वाटायला लागले. जनमानसामध्ये तशी भावना तयार होत आहे. याचं कारण काय नेमकी, तर जो शुक्रे आयोग या सरकारने नेमलेला आहे त्याच्या अगोदर जो होता तो न्यायमूर्ती निरगुडे यांच्या अध्यक्षतेखाली जो आयोग होता, आयोगातील सदस्य होते ते अनेक जातीतील होते. त्याच्यामध्ये S T, S C, O B C, Maratha किंवा अशा संपूर्ण जातींचा एक तो आयोग बनलेला होता आणि त्या आयोगामध्ये अभ्यासक, तज्ज्ञ आणि न्यायमूर्ती असा संघटित केलेला तो आयोग होता. या आयोगाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती निरगुडे. अनेक दिवसापासून याच आयोगाबद्दल आपण चर्चा ऐकलेली होती. त्याच्यामध्ये जे सदस्य होते प्राध्यापक सोनवणे, ॲडव्होकेट किल्लारीकर आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी राजीनामा दिला होता. आणि या राजीनाम्या सत्रानंतर त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की हा आपण राजीनामा का देत आहोत, त्यावेळेस त्यांची कारणं अशी त्यांनी सांगितली होती की कामाचा वाढता व्याप किंवा असे बरीचशी कारणं समोर आली, परंतु खरं कारण काही अजूनपर्यंत कळत नव्हतं किंवा माहिती पडत नव्हतं. मात्र अध्यक्ष निरगुडे यांनी राजीनामा दिल्यानंतर या चर्चेला उधाण आलं. आणि आत्ताच हा मुद्दा कळीचा मुद्दा म्हणून का ठरत आहे, तर सध्या त्याच आयोगामधील जे सदस्य आतापर्यंत कार्यरत होते ते चंद्रलाल मिश्रा, न्यायमूर्ती चंद्रलाल मिश्रा अगदी चार पाच दिवसापूर्वीच यांची हकालपट्टी करण्यात आली किंवा त्यांना काढून टाकण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी बोलण्यास नकार दिला. मात्र आता प्रसार माध्यमांमध्ये त्यांच्या ज्या मुलाखती येतात त्यांच्यावरून असं समजतं की ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला की मागचे जे न्यायमूर्ती अध्यक्ष होते या आयोगाचे निरगुडे, त्यांनी राजीनामा का दिला, तर त्यांनी स्पष्ट शब्दात त्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं की त्यांच्यावर खूप दबाव होता. प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री अध्यक्षांना आपल्या घरी बोलवून त्यांचा सत्कार करणे किंवा या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर निरगुडे यांनी आपल्या मनामध्ये निश्चय केला की आपण राजीनामा द्यावा, कारण या गोष्टींमुळे ज्या आयोगाची विश्वासार्हता संपू शकते किंवा ज्या आयोगाची तटस्थता धोक्यात येऊ शकते, लोकशाही धोक्यात येऊ शकते, म्हणून आपण हा राजीनामा देण्याचा विचार केला. असं ज्यावेळेस त्यांच्या मनात आलं त्यावेळेस अजून एक संशयास्पद गोष्ट मेश्राम यांनी सांगितली, ती म्हणजे की या आयोगाचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता आणि त्याच्यामध्ये मला ह्या गोष्टी पटत नाहीयेत किंवा ह्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मला असं वाटतं की आयोगाची तटस्थता कुठेतरी धोक्यात येते आणि म्हणून त्यांनी पाच तारखेला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असं शेअर केलं की मला या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची इच्छा आहे. परंतु अनेक सदस्यांनी त्यांना विरोध केला. मराठा समाजाचे जे काळे त्यांनी सुद्धा त्यांच्या या राजीनाम्याला विरोध केला आणि त्यांनी पर्सनली असं सांगितलं की तुम्ही हा राजीनामा देऊ नये. अजून एक त्याच्यामध्ये गोष्ट मेश्राम यांनी सांगितली की ज्या वेळेस ही गोष्ट आमच्या समोर पाच तारखेला जी त्यांची इच्छा होती ती ज्यावेळेस त्यांनी बोलून दाखवली, त्याच्यानंतर आता म्हणजे काही दिवसानंतर मी ज्यावेळेस त्यांचा राजीनामा पाहिला त्यावेळेस असं समजलं की तो राजीनाम्याची तारीख होती चार, म्हणजे पाच तारखेला एखादी गोष्ट येते आणि ती ज्यावेळेस समोर ठेवली जाते त्याच्यानंतर त्याच्या अगोदरच त्या गोष्टीचा राजीनामा दिला जातो. एक प्रकारे सरकारवर आरोप करूनच सांगितलं. हा केवळ निरगुडेंवरच दबाव नव्हता तर हा संपूर्ण सदस्यांवर अशा प्रकारचा दबाव होता. आता आपण विचार करूया, जो नवीन आयोग नेमलेला आहे म्हणजे निरगुडे आयोग गेल्यानंतर किंवा न्यायमूर्ती अध्यक्ष जे निरगुडे ज्या राजीनाम्यानंतर जो शुक्रे आयोग नेमला गेला त्या शुक्रे आयोगाची नेमणूक कशा पद्धतीने झाली असेल याची आपल्याला कल्पना येते. खरं तर या गोष्टींची किंवा हा अध्यक्ष निवडीची काही प्रोसिजर असते, काही पद्धत असते, ती पद्धत आपण पाहण्याचा प्रयत्न करू. या आयोगाचा जो अध्यक्ष असतो तो सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश किंवा हायकोर्टाचा न्यायाधीश असतो आणि या अध्यक्षाची निवड ही कशा पद्धतीने केली जाते तर सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टाकडून काही नावं मागवली जातात आणि त्याच्यानंतर अभिप्राय घेऊन या नावांना निश्चिती दिली जाते किंवा तो अध्यक्ष निवडला जातो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे सदस्य आहेत ते सदस्य सुद्धा तटस्थ असावेत, निपक्षपाती असावेत किंवा अभ्यासू असावेत, तज्ज्ञ असावेत, अशीच मंडळी आयोगामध्ये नेमली जाते. आता यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की निरगुडेंच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्यानंतर हा सगळा प्रकार जो आपण पाहिला तर ज्या वेळेस मनोज जरांगेंचं उपोषण चालू होतं त्या मनोज जरांगेंच्या उपोषणस्थळी जाणारे किंवा त्यांना सर सर म्हणून त्यांना विनवणी करणारे असे जे आज जे अध्यक्ष निवडलेले आहेत न्यायमूर्ती शुक्रे, हा वादातीत विषय यासाठी आहे की याच शुक्रेंनी मनोज जरांगेंचं जे उपोषण होतं ते संपवलं होतं. मनोज जरांगेंची मनधरणी करण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता आणि त्या सतरा दिवसाच्या उपोषणाला स्थगिती देण्याचं काम खरं तर शुक्रेंनी केलं आणि म्हणूनच याची मेहरबानी म्हणून कदाचित न्यायमूर्ती शुक्रेंना या आयोगाचं अध्यक्ष निवडलं गेलं असेल अशी टीका सदावर्ते यांनी केलेली आहे आणि ती खरं तर खरी ठरताना दिसत आहे. याचं कारण त्यांनी सांगताना असं सांगितलं की हा केवळ जो आयोग आहे त्याची कोणत्याही प्रकारे न्यायिक पद्धतीने त्याची निवड झालेली नाही आणि हा अहवाल जरी सरकारने सरकारच्या समोर आला, तो ज्यावेळेस मांडला जाईल त्यावेळेस त्या अहवालाचा निष्कर्ष किंवा तो अहवाल मनोज जरांगेंच्या त्या आंदोलनाशी जोडला गेला जाईल. यामधले जे आता सद्यस्थितीत जे सदस्य आहेत त्याच्यामधील सर्व सदस्य मराठा आणि ब्राह्मण या जातीचे आहेत. त्यामुळे मेश्रामांचा, सदावर्तेंचा असा आरोप आहे की हा ओबीसी किंवा मागासवर्ग आयोग नसून हा मराठा आयोग आहे आणि याचं एकमेव हेच कारण आहे की अध्यक्षांची किंवा सदस्यांची नियुक्ती. आता आपण एक गोष्ट म्हणू की कदाचित या आयोगाची नियुक्ती किंवा जे सदस्य निवडलेले आहेत त्या निवडीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, परंतु त्यांचा आता पुन्हा विचार करू की सर्वेक्षण कशा पद्धतीने झालं, या आयोगाने सर्वेक्षण कशा पद्धतीने केलं. जर मेश्राम यांच्या म्हणण्यानुसार, जे न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम यांच्या म्हणण्यानुसार की त्यांना ज्यावेळेस काढून टाकण्यात आलं तो अहवाल सादर करण्याच्या अगोदर या अहवालाच्या प्रती कोणत्याही सदस्याला दिल्या गेल्या नाहीत. हा अहवाल जलद गतीने सरकारला सोपवण्यासाठी घाई आहे आणि त्यामुळे आपण लवकरात लवकर या सह्या करून द्याव्यात म्हणून एका हॉटेलमध्ये या सदस्यांना बोलावलं जातं. त्यांना अहवालाच्या प्रती न देता त्यावर सह्या केल्या जातात आणि तोच अहवाल शासनाला सुपूर्द केला जातो. हा तर खरं तर संशयाचा विषय आहे की अहवाल कशा प्रकारचा असेल, परंतु अहवाल सादर करण्याच्या अगोदर आयोगाची निवड पद्धती झाल्यानंतर किंवा आयोगाच्या सदस्यांच्या निवडी झाल्यानंतर टर्म ऑफ रेफरन्स नुसार सर्वेक्षण करणे हे गरजेचं होतं आणि त्यासाठी या आयोगाने एक पेपरमध्ये पब्लिक नोटीस जाहीर आणि पब्लिक नोटीस जाहीर केल्यानंतर लोकांकडून सूचना मागवण्यात आल्या की हे सर्वेक्षण कशा पद्धतीने व्हावं आणि म्हणून जवळजवळ तीनशे सत्तावन्न ईमेल प्राप्त झाले आणि त्या ईमेलचं वर्गीकरण करण्यासाठी एक उपसमिती नेमण्यात आली आणि या उपसमितीला हे काम दिलं गेलं. उद्देश होता की सर्वेक्षण कशा पद्धतीनं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये प्रश्नावली काय असावी, क्रायटेरिया काय ठरवण्यात यावा, या गोष्टींच्या सूचनांचा विचार करून हे सर्वेक्षण करावं. मात्र वर्गीकरण करताना या उपसमितीने असं वर्गीकरण केलं, पहिला मराठा आरक्षणाला विरोध न करणारे, मराठा आरक्षणाच्या विरोधात असणारे, ओबीसी ओबीसी मध्ये आरक्षण देण्यासाठी सहमती असणारे आणि चौथं इतर, अशा प्रकारचं हे वर्गीकरण केलं गेलं. खरं तर उद्देश वेगळा होता आणि वर्गीकरणाच्या पद्धती यांनी वेगळ्या ठरवल्या आणि म्हणून न्यायमूर्ती, माजी न्यायमूर्ती जे या आयोगाचे सदस्य आहेत चंद्रलाल मेश्राम यांनी यावर हरकत घेऊन शुक्रे यांना एक विनंतीवजा पत्र दिलं आणि सदस्यांना हे पत्र दिलं की अशा प्रकारचं हे वर्गीकरण होता कामा नये, यामुळे खरं तर सर्वेक्षण ज्या नियमानुसार आपल्याला करायचं आहे ते होणार नाही, हे असं करू नये तर त्या उपसमितीकडून आपण रिरायटिंग मध्ये त्यात बदल करून घ्यावा, परंतु त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलं गेलं. हे सर्वेक्षण करताना आयोगाचं म्हणणं आहे की जवळजवळ एक कोटी अठ्ठावन्न लाख लोकांचा हा सर्वे केला गेला, परंतु मेश्राम यांच्या मते हा जर सर्वे करायचा होता मराठा आणि खुल्या वर्गातला तर हा सर्वे केवळ त्यांचाच करण्याची गरज होती. मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, पाटीदार अशा जातींचा सर्वे करण्याची आवश्यकता नव्हती. आणि खरं तर जो एक कोटी अठ्ठावन्न लाख लोकांचा सर्वे झाला त्याच्यामध्ये केवळ हा मराठ्यांचा सर्वे किंवा खुल्या वर्गातला सर्वे नसेल तर तो कदाचित या सगळ्या जातींचा काही ज्या सांगितल्याप्रमाणे या जातींचा सुद्धा सर्वेचा समावेश त्याच्यामध्ये असेल आणि त्यावरून मराठ्यांची एकूण नक्की किती लोकसंख्या आहे हे कधीही निश्चित होऊ शकत नाही. आणि जो हा सर्वे केला गेला तो केवळ पंधरा दिवसामध्ये इतक्या लोकांचा सर्वे केला गेला असेल तर ही संशयास्पद गोष्ट आहे की इतक्या लोकांचा इतक्या घाईघाईने पंधरा दिवसामध्ये सर्वे कसा होऊ शकतो. आणि हा सर्वे करताना जी प्रश्नावली होती ती प्रश्नावली पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की प्रश्न कशा प्रकारचे होते. या प्रश्नांमध्ये किंवा या प्रश्नावलीमध्ये शेवटी कुठेही असा उल्लेख नव्हता की ही संपूर्ण माहिती माझ्या सहमतीने भरलेली आहे, ती खरी आहे असा तरी एखादा मुद्दा शेवटी असावयास हवा होता, मात्र तसं सुद्धा नाही. आणि या सर्वेक्षणानंतर त्याची सत्यता पडताळू शकत नाही किंवा त्याच्यावर क्रॉस चेक केलं जाणार नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारे हा संपूर्ण अहवाल तंत्रशुद्ध असं म्हणता येणार नाही. या सर्वेक्षणामध्ये टर्म ऑफ रेफरन्स जे दिलेले होते, जे जस्टिस भोसले यांनी ठरवून दिले होते, ते अगदी योग्य होते आणि त्या टर्म ऑफ रेफरन्सचा आधार घेऊन प्रश्नावली तयार करणं गरजेचं होतं आणि त्यानुसारच तो सर्वेक्षण किंवा ते तो सर्वे होणं गरजेचं होतं, मात्र तसं झालं नाही असा स्पष्ट आरोप चंद्रलाल मेश्राम यांचा. यामध्ये गायकवाड आयोग जो नाकारला गेला त्या आयोगामध्ये काय त्रुटी होत्या, त्या त्रुटी या अहवालामध्ये राहू नयेत म्हणून प्रयत्न काय केले गेले आणि सर्वेक्षण करताना मागासलेल्या जाती आणि खुल्या वर्गातल्या जाती यांचा कम्पॅरेटिव्हली डेटा कलेक्ट करणं गरजेचं होतं, मात्र तसंही झालेलं दिसत नाही. म्हणजे हा शुक्रे आयोग जो आपण मागच्या भागामध्ये आपण शक्यता वर्तवली होती आणि ती खरी ठरताना दिसते की या शुक्रे आयोगाची विश्वासार्हता जपण्याची गरज आहे किंवा शुक्रे आयोगाचा जो तटस्थपणा होता तो संशयास्पद आहे आणि म्हणून कदाचित शुक्रे आयोगाने जरी सर्वेक्षण हे अतिशय चांगल्या प्रकारे केलं असेल तरीही या शुक्रे आयोगाला हायकोर्टात सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. ज्या वेळेस खत्री आयोगाने जो निर्णय दिला किंवा अहवालामध्ये जो निष्कर्ष काढला मराठा समाज हा मागासलेला नाही, त्यानंतर बापट आयोगाने सुद्धा तसाच अहवाल दिला की मराठा समाज हा मागासलेला नाही. जर या दोन्ही आयोगाने असा मराठा समाजाचा अहवाल दिला असेल तर न्यायालयाचं स्पष्ट म्हणणं होतं की जर गायकवाड आयोगाने जो मागासलेपणाचा अहवाल दिला तर हा मराठा समाज मागासला केव्हा, हे निश्चित कारण की किंवा ही निश्चित वेळ सांगणं गरजेचं आहे. आणि तो महत्वाचा मुद्दा मेश्राम यांनी या आयोगाच्या लक्षात आणून दिला होता, मात्र त्या प्रकारची कोणतीही कार्यवाही किंवा सर्वेक्षणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख कुठे आढळत नाही. परंतु अजूनपर्यंत अहवाल पटलावर ज्यावेळेस आता आज जो विधानसभेमध्ये चर्चेला जाणार आहे त्यानंतर आपल्याला समजेल की या अहवालामध्ये नक्की काय दडले. शुक्रे आयोगाची विश्वासार्हता किंवा तटस्थता आपण तपासण्याचा प्रयत्न केला. पुढच्या भागात आपण अशाच पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये काय काय त्रुटी आहेत किंवा कोणत्या गोष्टी अडथळा ठरू शकतात, ओबीसी, मराठा या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. पुन्हा भेटू अशाच विषयांसहित, तोपर्यंत धन्यवाद.